Hello guys, welcome to my new vlog. तर मी, माझे सिस्टर, दादा आणि वहिनी आम्ही सगळे चाललेलो. आमच्या आयुष्यातलं एक सगळ्यात मोठं स्वप्न ते आज कंप्लीट होणार होतं. इथे माझ्या काकांचा मुलगा पण सोबत होता आणि आम्ही सर्व खूप खुश होतो. तर आम्ही गेलो होतो पाथर्डी फाट्यावर उज्ज्वल हुंडाई इथे आणि आम्ही कॅब करून गेलेलो आणि त्यानंतर आम्ही मध्ये गेलो आणि थोड्या वेळ तिथे बसलो, कारण पप्पा आणि मामा माझे येणार होते त्यामुळे. त्यानंतर आम्ही बसलो तर आम्हाला तिथे चहा वगैरे देण्यात आला. आम्ही चहा पित होतो आणि चहा खूप गरम होता, त्याच्यामुळे माझ्या हाताला चटका बसला आणि तो मी खाली ठेवला. त्यानंतर त्या मॅडम आल्या, त्यांनी दादाला त्या गाडीचे फीचर्स वगैरे सांगितले आणि कुठे वगैरे साईन करायचे ते सांगितलं. त्या दादाने साईन केली आणि इथे माझी सिस्टर ती व्हिडिओ शूट करत होती. दादा इथं वहिनींचा फोटो काढत होता आणि त्यानंतर आम्ही गेलो गाडीकडे ओपनिंगसाठी. आणि इथे वहिनीला आणि दादाला एक रील शूट करायची होती, तर आम्ही ती शूट करत होतो, पण अचानक ती गाडी आली, त्यामुळे मग आम्हाला ते शूट राहून गेलं आणि परत आम्ही शूट करायला सुरुवात केली. तर असं काही हे होतं. शूट झाल्यानंतर दादानी आणि वहिनीने गाडीची ओपनिंग केली आणि फायनली गाडीची ओपनिंग झाली. तर ही आमची गाडी I ten. आमचं खरंच खूप मोठं स्वप्न होतं आमचं, म्हणजे माझ्या मम्मीचं, की एक म मोठी गाडी असावी आणि एक मिडल क्लास फॅमिलीमध्ये ते प्रत्येकाचं स्वप्न असतं. तेच माझ्या दादानी आज कंप्लीट केलं आणि ही गाडी आम्ही घेतली. त्यानंतर वहिनीने इथे गाडीवर पाणी वगैरे टाकून तिला ओवाळलं वगैरे. इथे वहिनी गाडीची पूजा करताय. गाडीची पूजा झाल्यानंतर परत वहिनींचं फोटोशूट झालं आणि दादाचं पण झालं. त्यानंतर तिथे त्या मॅडमने पप्पांच्या हातात गाडीची चावी दिली, नंतर फोटो वगैरे काढले. त्या मॅडम माझ्या दादांना फीचर्स वगैरे सांगत होते की कसं काय चालवायची किंवा काय आहे त्याच्यात फीचर्स वगैरे. त्यानंतर गाडी बाहेर आणली. दादाने गाडीखाली लिंबू ठेवून आणि असं नारळ फोडलं आणि त्यानंतर आम्ही निघालो घरी. नव्या गाडीत बसून आमचा हा पहिला प्रवास आम्ही केला. इथे माझी बहिणीचं आणि माझं भांडण चालू होतं, पण ठीक आहे, नव्या गाडीत पहिलं भांडण ते चालूच असतं आमचं.
दादा हाय कर ना. दादा मागं तोंड करून, अरे इकडे तोंड करून.
हाय. हो, हाय हाय हाय. कसं घ्यायचं बॅग? बॅग.
इथे गाडी घरी आणल्यानंतर मम्मीने आणि आत्याने गाडीला ओवाळलं आणि गाडीची पूजा केली आणि मम्मी आणि पप्पांचं परत फोटोशूट वगैरे केलं. सर्व प्रोग्राम झाल्यानंतर मी आवरून बसले हलव्याची ज्वेलरी बनवायला आणि इथे मी बँगल्स विथ कलेरा बनवते माझ्या बहिणींसाठी, कारण माझ्या बहिणीची पहिली संक्रांत आहे, त्यामुळे माझी इच्छा होती की मी स्वतःच बनवावी आणि मी स्वतः बनवलेली हलव्याचे दागिने ती वहिनींनी घालावे अशी माझी इच्छा होती, त्यामुळे मी स्वतः बनवत होते सर्व.
तर इथे माझे बँगल्स रेडी झाले होते विथ कलिरा. आणि हे बघा, हा कलिरा होता, किती मस्त दिसतोय तो. ॲक्च्युली एक एक लेअर मी असे घेतलेले, सहा लेअर झाले होते ते. वहिनींना तसंच पाहिजे होतं, वहिनींनी मला त्याची रील सेंड केली होती, त्यामुळे मी म्हटलं की आपण तसंच बनवू. आणि बाकी राहिलेले ते दोरे मी कट करत होती. तर त्यानंतर त्याचा असा हा फायनल लुक होता. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.